शाह रुख खानने आमच्यासारख्या मध्यमवर्गीय नाईन्टीज किडला मोठी मोठी स्वप्न बघायचं शिकवलं आणि ती स्वप्न बघण्यासाठी कुठलेही विधिनिषेध पाळायचे नाही असं तर तो दाखवायचा पडद्यावर, पण त्या शेवटी शेवटी त्याला एक रिअलायझेशन व्हायचं की नाही, मी चुकीचं वागतोय, आणि तो पुन्हा योग्य रस्त्यावर यायचा. तुम्ही राजू बन गया जेंटलमॅनमध्ये पण बघा, यस बॉसमध्ये पण बघा, फिर भी दिल है हिंदुस्तानीमध्ये पण बघा. तर आयुष्यात प्रगती तर करायची आहे, पण काही नीतिमूल्य पाळून, हे त्यांना आमच्या पिढीला जे शिकवलं ना, ते आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. म्हणजे असं म्हणतात की देशावर जर नेहरू नेहरूवियन समाजवादाचा पगडा होता एक्क्याण्णव ब्याण्णवपर्यंत साधारणतः, मग मनमोहन सिंग आणि नरसिंहराव यांनी एक जागतिकीकरण आणलं भारतामध्ये. त्या जागतिकीकरणाच्या स्पर्धेसाठी शाह रुख खाननं एका मोठ्या पिढीला तयार केले अक्षरशः त्याच्या सिनेमांमधून. तर मी जे म्हणतो की स्टार म्हणजे कोण असतो बाबा, की तो फक्त अभिनयातून लोकांचं मनोरंजन करतो ते एवढं नसतं, तो त्या पलीकडे जाऊन त्याच्या प्रेक्षकांवर, त्याच्या त्याच्या सिनेमा बघणाऱ्या लोकांवर एक खूप मोठा पगडा टाकतो, जो वैचारिक असतो. तो एक वैचारिक इम्प्रिंट सोडून जाणार नायक होता शाहरुख खानचा. त्यानं नाईन्टीजमध्येच अँटी हिरो केला, जे फार धाडस फार कमी लोकांनी केलं होतं. त्याने स्वदेशमध्ये अजून खूप वेगळा रोल केला त्यांनी येणाऱ्या भारतीयाचा, की जो भारतात येतो, इथल्या समस्या बघतो आणि इथेच तो राहतो सुधारणा करण्यासाठी, हा पण रोल त्याने केला. पण शाह रुख खान म्हणजे मूर्तिमंत स्टार आहे. म्हणजे या देशात खूप उत्तम उत्तम अभिनेते होऊन गेले. म्हणजे आज पण देशामध्ये शाहरुख खानपेक्षा किमान दोन तीनशे उत्तम ॲक्टर तुम्हाला सापडतील आरामशीर, कधी पण सापडतील. पण देशात स्टार शोधायला गेलात तर सध्या देशातला एकमेव स्टार म्हणजे शाह रुख खान. म्हणजे he is the last of the stars, जो एक ऑरा घेऊन सोबत घेऊन फिरतो. म्हणजे शाह रुख खान कुठे गेलाय तर लोक जेव्हा तो रूममध्ये एंट्री करतो सगळे लोक उठून उभे राहतात आणि सगळे त्याच्याकडे माना वळून बघतात. खरं तर शाह रुख खान हा कन्व्हेन्शनली देखणा नाही आहे. म्हणजे आता तो बघून बघून आपल्याला कदाचित देखणा वाटत असेल, पण तुम्ही जर बाकीचे खूप गुड लुकिंग ॲक्टर्स बघितले इंडस्ट्रीमधले तर शाह रुख खान तसा रूढार्थाने गुड लुकिंग नाही, अमिताभ बच्चन पण नव्हता, तरी हे लोक सर्वसामान्य लोकांना अपील झाले. किंवा दक्षिणेत रजनीकांत पण असेल, रजनीकांत पण तसा देखणा नाही आहे. रजनीकांत, बच्चन, शाहरुख हे देशातले सगळ्यात मोठे तीन सुपरस्टार आणि तिघही देखणे नाही आहेत दिसायला, पण तरी सर्वसामान्य जनतेनं आपलं प्रतिबिंब त्यांच्या त्यांच्यामध्ये बघितलं. हे त्यांच्या यशाचं एक फार मोठं रहस्य आहे. तर शाह रुख खान आला साधारणतः ब्याण्णव त्र्याण्णवला, आज दोन हजार पंचवीस आहे आणि तो आज पण देशातला सगळ्यात मोठा स्टार आहे की ज्याच्या नावावर शेकडो लोक थिएटर्समध्ये येतात, शेकडो लोक तो जिथे जाईल तिथे त्याला बघायलाच जमतात, त्याच्या वाढदिवसाला त्याच्या घरासमोर लाखो लोक जमा होतात. हे स्टारडम पुढच्या पिढीच्या कोणाला बघता येईल मला ऑनेस्टली असं मला नाही वाटत. ते स्टारडम शाहरुख सोबत संपणार आहे. आणि शाहरुख खानचं अजून एक खासियत म्हणजे ना, म्हणजे आता मी स्वतः मिलेनियल पिढीचा आहे, तर शाह रुख खान इतके दिवस मिलेनियल पिढीचा हिरो होता, आता तो जेनझीचा हिरो आहे. हे पिढीचं स्थित्यंतर करणं खूप अवघड असतं, फार कमी लोकांना जमतं ते.
म्हणजे कारण मी त्याच्या वाढदिवसाची गर्दी बघत होतो मागच्या वाढदिवसाची, त्या जेन झी लोक होते. पठाण सिनेमा बघायला कोण गेलं होतं? जेन झीमधली लोक होते सगळे. तर मला फार आश्चर्य वाटतं की फार कमी लोकांना जमतं, जे बच्चनला पण जमलं नव्हतं की पिढीमधलं स्थित्यंतर चाहत्यांमधल्या ते त्यानं करून दाखवले. आणि जेन झी आहे ना, ही पुढचे पंचवीस वर्ष देशाचं आता पूर्ण मार्केट सांभाळणार आहे मनोरंजनाचं, आणि शाह रुख खान त्यांच्यासाठी ऑलरेडी स्टार आहे. त्याच्यामुळे शाह रुख खानची लेगसी आत्ता जितकी आहे तितकीच पुढच्या वीस पंचवीस वर्ष नक्कीच राहणार आहे. तो कॅरेक्टर रोल करेल मला असं ऑनेस्टली वाटत नाही कधी, कारण तो जन्माला हिरो म्हणून आलाय, तो हिरो म्हणूनच राहिलाय आणि तो हिरो म्हणूनच राहणार आहे. तो कधी केस पांढरे करून, दाढी केस पांढरे करून सिनियर सिटीजनचा रोल करतोय हे चित्र माझ्या डोळ्यासमोर येत नाही. तो करेलही कदाचित पुढे जाऊन, पण माझ्या पिढीसमोर ते चित्र येत नाही आहे. तर मला एका अख्ख्या पिढीतर्फे ना शाह रुख खानला thank you म्हणावं असं वाटतं की तू होतास म्हणून आम्ही मोठी स्वप्न बघितली.